समर्थ भगवान वाग्देव महाराज यांचा समाधी सोहळा व त्र्याऐंशीव्या पुण्यतिथी निमित्त vathar station येथे वाग्देव महाराज यांचा भव्य दिव्य असा rathosav सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पाहुयात ही बातमी.
vathar station नगरीमध्ये मोठ्या आनंदात आणि उत्साहात हा rathosav साजरा करण्यात आला. ढोल ताशांच्या व बँडबाजाच्या जल्लोषात फटाक्याच्या आतषबाजीमध्ये उंट, घोडे, वेगवेगळे चित्ररथ यांच्या उपस्थितीमध्ये संपूर्ण vathar station नगरीमध्ये समर्थ भगवान वाग्देव महाराज यांच्या रथाची मोठ्या भक्तिभावाने मिरवणूक निघाली. या रथोत्सवानिमित्त वाठार नगरीतील लोकांनी आपल्या अंगणात रांगोळ्या काढल्या, तर काही लोक रथ ओढणाऱ्यांना अल्पोपहार जागोजागी देत होते. काही भक्तगण तहानलेल्यांना पाण्याची व्यवस्था करताना दिसून येत होते. रथाचे पूजन परमपूज्य सद्गुरू ज्ञानभास्कर महादेव शिवाचार्य महाराज मठ संस्थान वाई, जिल्हा सातारा यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर होते. गेली चार वर्ष भरत असलेल्या जनावरांच्या बाजारही तेवढ्याच उत्साहाने भरवला गेला. सोमवार दिनांक चौदा रोजी भरवलेल्या जनावरांचा बाजार एकवीस रोजीपर्यंत चालणार आहे. rathosav अतिरिक्त पोलीस बंदोबस्तात ठेवण्यात आला होता. ट्रस्टकडून येणाऱ्या भाविक भक्तांसाठी पाणी तसेच राहण्याची व भोजनाची सोय करण्यात आली होती. वेगवेगळ्या ठिकाणी पार्किंगची सोय करण्यात आली होती. vathar station ग्रामपंचायतीकडून विविध सेवा पुरवल्या जात होत्या. महाराष्ट्रातील तसेच विविध राज्यातील लाखो भाविकांनी या रथोत्सवाला आपली हजेरी लावली. रथाची मिरवणूक महादेव मंदिराकडून वाठार स्टेशनकडे काढण्यात आली. त्यानंतर बस स्थानकावरून निष्णाई माता मंदिराकडून पुन्हा पुन्हा समर्थ भगवान वाग्देव मंदिर परिसरात दाखल झाली व देवाची आरती करून रथयात्रा समाप्त करण्यात आली.
श्री समर्थ भगवान वाग्देव महाराजांच्या या समाधी सोहळ्यानिमित्त व त्र्याऐंशीव्या पुण्यतिथीनिमित्त आज vathar station रथ मिरवणूक निघत आहे. त्यानिमित्त आज vathar station संपूर्ण वाठार वाठार नगरीला हा रथ प्रदक्षिणा घालून पुन्हा मंदिरस्थानी जाणार आहे. आज vathar station रथ उत्सवाचे मोठ्या जल्लोषात आणि आनंदात स्वागत केले जात आहे. विविध ठिकाणी आणि घरोघरी या रांगोळ्या सडा टाकून रांगोळ्या टाकल्या जात आहेत. त्याचप्रमाणे जागोजागी खाऊ वाटप केला जात आहे. त्या स्वरूपात आपल्याबरोबर आता काय भाविक भक्तगण आहेत, ते काय माहिती व्यक्त करत आहेत वाघदेव संदर्भात, ते आपण जाणून घेऊया.
वाघदेव महाराजांच्या या त्र्याऐंशीव्या पुण्यतिथीनिमित्त रथयात्रा आता वाठारामध्ये जल्लोषामध्ये आता साजरी होत आहे. आम्हा सर्वांचे पंचक्रोशीतले सर्वांचे श्रद्धास्थान असणारे हे आमचे वाघदेव महाराज यांचा या बेलभंडाराच्या उधळणामध्ये ह्या वाठार नगरीमध्ये आम्ही सर्वजण साजरा करत आहोत. याचा आम्हाला खूप आणि खूप असा आनंद होत आहे.
धन्यवाद. वाघदेव भक्त यांनी सांगितल्याप्रमाणे आम्हाला खूप आणि वाघदेव या रथोत्सवात सामील होऊन खूप आनंद होत आहे. तर आपल्याबरोबर काय अजून वाघदेव भक्त आहेत, ते काय माहिती व्यक्त करत आहेत आपण जाणून घेऊया.
वाघदेव महाराज हे महाराष्ट्रातले मोठं श्रद्धास्थान आहे. महाराष्ट्रातून अनेक भक्त येतात. जवळजवळ वाघदेव महाराजांची त्र्याऐंशीवी पुण्यतिथी आहे. लाखो भाविक आलेले आहेत. रांगोळीचा सडा, जागोजागी खाऊ वाटप वगैरे केले जातं, पाण्याची सोय वगैरे केलेली आहे. अत्यंत असा सुंदर असा सोहळ्यामध्ये अनेक भक्तगण भाग घेतात आणि अशा सोहळा महाराष्ट्रामध्ये उत्साहात होतो. vathar station येथे चांगल्या उत्साहात वाघदेव महाराजांची पुण्यतिथी पार पडती.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून vathar station येथे या रथ सोहळ्याला भाविक भक्तगण येत असतात. याची प्रचिती आहे की वाघदेव महाराज हे नवसाला पावणारा दैवत मानले जाते. त्यानिमित्ताने आज आपण मागे पाहू शकत असाल की रथ सोहळा हा किती मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा होत आहे. या समर्थ वाघदेव महाराजांच्या रथोत्सवानिमित्त वेगवेगळ्या ठिकाणी या खाऊचे वाटप करण्यात येत आहे. तसेच आता आपण बस स्थानकावरती पोहोचलो आहोत. या रथ सोहळ्याचे पूर्ण कव्हरेज आपण व्ही एम मार्फत करत आहोत. त्या निमित्ताने आता मागेही काही युवक भक्तगण आहेत, ते काय या रथ सोहळ्यानिमित्त मनोगत व्यक्त करत आहेत ते आपण जाणून घेऊया.
आज vathar station येथे त्र्या वाघदेव महाराजांच्या त्र्याऐंशी पुण्यनिमित्त तिथीनिमित्त आज rathosav मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे.
पुढं बघ
अ, vathar station मध्ये अ, आज रथ आपल्या स्टँडवरती बर उत्सव हमारे माझे मित्र परिवार सगळे आज रथाची पुण्यतिथी त्र्याऐंशीवी आहे, तरी रथाची मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे.
मोठ्यानं.
धन्यवाद.
या युवक भक्तगणांनी सांगितल्याप्रमाणे मोठ्या मोठ्या जल्लोषात आज बस स्थानकावरती या रथाचे पूजन आणि आनंदात उत्साहात साजरा होत आहे.